विमानतळाच्या लढत आणि ह्या प्रशासनाने जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना मारायचा प्रयत्न चालवलेला आहे.
मारायचं प्लॅनिंग केलंय, त्यामुळे आपण आहे ना, आपणच स्वतः
तिसरा बळी गेलेला आहे विमानतळात.
काय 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 झालं नक्की, काय झालं?
आता मग अशी धक्काबुक्कीमध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे.
मृत्यू झाला, अटॅक आलाय.
दवाखान्यात नाही झालं, मृत्यू झालेला आहे त्यांचा.
जबाबदार कोण?
कामठे म्हणून आहेत काय मंगल नाही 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 हा कामठे कामठ्यांचा हे झालंय.
त्यांना दवाखाना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं.
मंगल मोरेला आता दवाखान्यात नेलेलं आहे. हम्म.
मरू दे ना, आपण इथंच मरू.
देवीदास आप्पांच्या अं, चुलती आहेत कामठे यांच्या, त्यांचा आता मृत्यू झालेला आहे.
आता कुठं आहे त्यांना उपचार कुठे
आता त्या उपचारासाठीच नेले होते इथनं अं, आम्ही लोकांनी, ग्रामस्थांनी. आता तिथून फोन आलेला आहे की त्यांचा मृत्यू झालेला आहे.
कोणत्या हॉस्पिटलला नेलं होतं?
स- स- सरकारी दवाखान्यामध्ये नेलं होतं आणि पोलिसांनी ह्या केलेले हो आंदोलनातच होत्या, त्यांना धक्काबुक्की केली आणि
सरकारी रुग्णालयात नेलं. इथं होते का ते आंदोलन?
तीन बायांचा लाठीचार्ज केलाय,
त्या त्या गेल्यात. अजून तीन चार बाया जखमी आहेत आमच्या.
हातावणी काठ्या मारलेल्या आहेत, त्यांचा हात सुजलेले आहे तिथे.
ये इकडे इकडे.
हा, अटॅक नाही, या विमानतळामुळे गेली.
गेली की आता एक बाई मृत्युमुखी पडली देवदास सापाची.
हा, विमानतळामुळे गेली, काही अडचण नाही.
ह्यांनी ढकलली ना, पोलिसांनी धक्काबुक्की केल्यामुळे गेली ती.
हा, त्याच्यात गेली एक बाई दवाखान्यात, आता ॲम्ब्युलन्स गेली.
हा.
आमची जमीन गेली, आम्ही बोलणारच ना. आमची जमीन गेली म्हणजे आम्ही बोलणारच आहे. हा? हा, घ्या, घेऊ द्या काय घेता ती. हा, आमच्या जमिनीकरताच आम्ही लढतोय. आम्ही काय हा, तुम्ही अधिकारी बसाल तुमच्या आम्ही काय करायचं?
अहो पंधरा पाडले आपल्याला, तिकडं दाखवलं आणि इकडं हे कुठला न्याय?
एकीकडे ही करताना आणि एकीकडे कोण दाखवते? ए, चला बोला ना पुढं. ह्यांना लाजा नकोच होय.
मी पारगावची अ, सुरेखा दत्तात्रय मेमाने. विमानतळ नको आहे आम्हाला, त्याच्यामुळं हा मोर्चा होता, त्याच्यात आम्ही सहभागी झालो होतो. एक दीडच्या दरम्यानमध्ये भर उन्हामध्ये ह्या लोकांनी आम्हाला लाठीचार्ज केला. पोलिसांनी, पुरुष पोलीस यांनी आमच्यावर लाठीचार्ज केला आणि खूप मारलं. त्याच्यामुळं आम्हाला सर्व लेडीजांना, बायांना, हा, माझा त्याच्यात हात हे झालेला आहे, त्याचा हे काढलेला आहे, एक्सरे काढलेला आहे.
या गोष्टीमुळे मी सरकारचा एकदम पूर्ण निषेध करते.
काय तुमची मागणी काय आहे नक्की?
आम्हाला विमानतळ नको आहे. आम्ही एक इंचही जागा आमच्या विमानतळाला देणार नाही, हीच आमचा विरोध आहे बस.
आणि सरकारने कितीही विरोध जरी केला तरी आम्ही जागा देणार नाही. मग तुम्ही आज लाठीचार्ज करताय, उद्या जीव घ्या, हरकत नाही, आम्ही लढायला तयार आहोत. पण हे असं निर्दयपणे हे करणं हे फार म्हणजे खूप वयस्कर माणूस माणूस न बघता कुठेही मारणं हे फार चुकीची गोष्ट झालेली.
वयस्कर माणसांना मारतायत म्हणजे हे काय पोलिसांची माणुसकी का?
हे आम्हाला अपेक्षित नव्हतं सरकारकडनं आणि पोलिसांकडनं की अशा प्रकारच्या अमानुष अमानवीय प्रकारे यांनी हे मारहाण केली आणि ह्याचा आम्ही खूपच निषेध करतो.
मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे, तुम्हाला विमानतळ करायचं दुसरीकडे करा, पण पारगाव या क्षेत्रात करूच नका. ही डेव्हलप झालेली जागा आहे, दुसऱ्या जागा भरपूर आहेत.
आम्ही पुरंदर तालुक्यात होऊनच देणार नाही विमानतळ.
फक्त तोच का तुम्हाला त्या सात गावात का काय केलं आहे? सात गाव सात गावातल्या लोकांनी गुन्हा एवढं बेन बेहान
त्यांनी किती मारहाण केली, किती काय केलं तरी आम्ही नेऊ शकणार नाही त्यांना.
त्यांना विमानतळ करायचं असेल तर ते फक्त आमचे आम्हाला गोळ्या घाला, मारा आणि मग आमच्या प्रेतावरच करा.
आमच्या प्रयत्न केलं तरच
बस.
आमचा हा एक ठाम ठाम निर्णय आहे आमचा.
हे सरकारला कळकळीची सांगणे आमचं आणि हा साथी गावांचा ठाम निर्णय आमचा.
आम्ही
आम्ही समोर लढत राहणार. आम्ही त्यांनी किती प्रयत्न करू द्या.
ओके.